का फक्त राजकारण करायचं असतं? सणवाराला कसं बोललं पाहिजे त्यांना समजत नाही. काय करायचं आपण? सोडून द्या. त्यांना सुबुद्धी देईल ईश्वर, श्री गणेश त्यांना सुबुद्धी देईल आणि पुढे असं बोलणार नाही.
सर, तुम्ही तिन्ही पक्ष एकत्र आहात, बहुमत नाही, तुम्ही जर पाहिलं तर Gopichand Padalkar यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे.
अरे आज आता राजकारण नको, काही राजकीय उत्तर नाही का?
कुठेतरी अजितदादा पवार ते म्हणतात की त्यांच्या कामावर आम्हाला विश्वास नाही.
<clears throat> मला असं वाटतं की Gopichand Padalkar यांचं वक्तव्य अयोग्य आहे. अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी करणं हे चुकीचं आहे.
बाप्पांकडे आज नेमकं बाप्पांकडे काय साकडं घालता नेमकं आज?
काय मागणं मागितलंय बाप्पाकडे तुम्ही?
सर्वप्रथम महाराष्ट्रातील, देशातील आणि तमाम विश्वातील सर्व गणेश भक्तांना या गणेश पर्वाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. श्री गणेश ही बुद्धीची देवता आहे. श्री गणेश हे विघ्नहर्ता आहेत. आपण कुठल्याही कामाची सुरुवात श्री गणेशाच्या वंदनाने करतो, कारण गणेशाचं वंदन केलं की विघ्न दूर होतात असं आपण मानतो. त्यामुळे विघ्नहर्त्याला एवढीच विनंती आहे, एवढंच साकडं आहे की आपल्या राज्यासमोर, आपल्या देशासमोर जी काही विघ्न आहेत ती विघ्न दूर करण्याची शक्ती विघ्नहर्त्याने आपल्याला सर्वांना द्यावी आणि आपल्या राज्यातला शेतकरी असेल, मजूर असेल, सर्व घटकातले जे लोक आहेत यांना श्री गणेशाचा आशीर्वाद मिळावा आणि त्यांना या पर्वाच्या निमित्ताने सुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर मिळावं अशी श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना आहे.
आज गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावरती संसदेचं विशेष अधिवेशन आहे आणि यामध्ये महिला आरक्षणासंदर्भातलं एक विशेष विधेयक देखील मांडलं जाते. काय सांगाल याविषयी?
नाही, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मात्र त्याच्यावर एकदा विधेयक मांडलं गेलं की त्याच्यावर बोलणं उचित राहील, कारण अद्याप माझ्या माहितीप्रमाणे अजून मांडलं गेलं नाही. ते मांडलं गेल्यानंतर नक्की त्याच्यावर बोलेन.
सर, पण नवीन संसद भवनाचं उद्घाटन देखील आज झालेलं आहे शुभ मुहूर्तावर. सगळेजण आता त्या नवीन संसद भवनात.
ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपल्या देशाच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने देशाला नवीन संसद भवन मिळालं आणि आजच्या या गणेश चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर त्या संसद भवनामध्ये सर्वांनी प्रवेश केला आहे आणि तिथे आपलं अधिवेशन सुरू झालेलं आहे. मला असं वाटतं की आपल्या भारतीय संस्कृतीला अनुरूप अशा प्रकारचं आज हे कार्य झालेलं आहे. त्यामुळे मी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, त्यांचं मंत्रिमंडळ आणि सर्व पक्षाचे सर्व खासदार यांचं मनापासून अभिनंदन करतो.
काल सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, ते सांगितल्यानंतर आज राहुल नार्वेकरांनी सकाळी सकाळी जाऊन लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. गणेशोत्सवातच काही सुनावणी होऊन निकाल लागण्याची शक्यता वाटते का?
आमदार अपात्रतेवरील विघ्न दूर होईल का?
असं आहे की हे क्वासाय ज्युडिशियल अशा प्रकारची प्रक्रिया आहे, त्यामुळे या संदर्भात इतर कोणीही बोलणं योग्य नाही. त्या संदर्भात केवळ आपले जे अध्यक्ष आहेत तेच बोलू शकतात. मात्र मी एवढंच सांगू इच्छितो की श्री गणेशाचा आशीर्वाद महाराष्ट्राच्या पाठीशी आहे, महायुतीच्याही पाठीशी आहे.
हिंदी में जानना चाहेंगे सर, आज बड़ा दिन है, भगवान जी के गणेश भगवान के दिन में नए संसद की शुरुआत हुई है सर, क्या कहेंगे?
महाराष्ट्र में रहने वाले तथा देश में रहने वाले और विश्व में रहने वाले भी तमाम गणेश भक्तों को इस गणेश पर्व की मैं बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं। भगवान श्री गणेश ये विघ्नहर्ता है। हम किसी भी अच्छे काम की शुरुआत उनका स्मरण करके, उनको नमन करके करते हैं ताकि निर्विघ्न रूप से वो कार्य संपन्न हो पाए। तो मैं भगवान श्री गणेश जी को इतनी ही प्रार्थना करूंगा कि हमारे राज्य के सामने, हमारे देश के सामने जो विघ्न उत्पन्न होते हैं, उन विघ्नों को समाप्त करने की शक्ति हम सभी को भगवान श्री गणेश प्रदान करे। मैं इस गणेश पर्व की सभी को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं।
नई संसद पर क्या कहेंगे?
आज ऐतिहासिक दिन है आज।
देखिए, ये भी अपने आप में एक बहुत सुखद संयोग है कि आज गणेश चतुर्थी के दिन हमारे नए संसद भवन में संसद का श्री गणेशा हो रहा है और मेरा विश्वास है कि आने वाले दिनों में ये जो हमारी संसद है, हमारे देश के सामने जो प्रश्न है, जो हमारे विघ्न है, उनको दूर करने का काम करेगी। मैं आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी, उनके पूरे मंत्रिमंडल को तथा समूचे संसद सदस्यों को मैं बहुत बहुत बधाई देता हूं, उनका अभिनंदन करता हूं और इस नई संसद के लिए मैं पूरे देश को भी बधाई देता
सर, प्रधानमंत्री ने महिलाओं को सम्मान दिलाने के लिए कैबिनेट में ऐतिहासिक फैसला लिया, सर क्या कहेंगे?
महिला आरक्षण मास्टर स्ट्रोक है प्रधानमंत्री मोदी का।
हूं। देखिए, अभी संसद में ये बिल आएगा, उसके बाद इसके ऊपर मैं निश्चित रूप से बोलूंगा और मैं भी इंतजार कर रहा हूं जैसा आप लोग इंतजार कर रहे हैं, तो जब इंतजार की घड़ियां समाप्त होगी तो इसके ऊपर विस्तृत रूप से बोला जाएगा।
जयंत पाटील असं म्हणतायत की एक
जयंत पाटील यांनी एक प्रतिक्रिया दिली की फोडाफोडीचं राजकारण करणाऱ्यांना बाप्पाने सुबुद्धी द्यावी, अशा त्यांनी प्रतिक्रिया दिली.
जयंत पाटील जे आहेत त्यांना सण वार हे काहीच माहीत नसतं, त्यांना फक्त राजकारण करायचं असतं. सण वाराला कसं बोललं पाहिजे हे त्यांना समजत नाही. काय करायचं आपण, सोडून द्या. त्यांना सुबुद्धी देईल ईश्वर, श्री गणेश त्यांना सुबुद्धी देईल आणि पुढे असं बोलणार नाही.
सर, तुम्ही तिन्ही पक्ष एकत्र आहात, जोमाने काम करतात.
अरे आज आता राजकारण नको, काही राजकीय उत्तर नाही का.
नाही, तिथे पाहिलं तर गोपीचंद पडळकर यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. कुठेतरी अजितदादा पवार ते म्हणतात की त्यांच्या कामावर आम्हाला विश्वास नाही.
मला असं वाटतं की गोपीचंद पडळकर यांचं वक्तव्य अयोग्य आहे. अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी करणं हे चुकीचं आहे. तीनही पक्षातल्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी आणि आमदारांनी तिन्ही पक्षातल्या नेत्यांचा सन्मान ठेवला पाहिजे आणि अशा प्रकारच्या भाषेचा बिलकुल उपयोग करू नये असं माझं स्पष्ट मत आहे.